प्लॉट बांधायच्या अगोदर सोडलं पाहिजे मित्र मित्रांनो. तर आपण आज कॅल्शियम नायट्रेट हे सोडणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो जिओक्झॉल या नावाने ऑर्गॅनिक कार्बन आहे हे आपण आज सोडणार आहे. हे एकरी एक लिटर असतं, तर हे आपलं वीस तर आपण हे अर्धा लिटर सोडणार आहे. आणि कॅल्शियम नायट्रेट हे तीन किलो सोडणार आहे आणि हे ऑर्गॅनिक कार्बन आहे हे अर्धा लिटर सोडणार आहे. जिओक्झॉलमध्ये ॲमिनो ॲसिड आहे, फुलविक ॲसिड आहे. ऑर्गॅनिक कार्बन असल्यामुळे याची पानांची जी हिरवापणा आहे हा वाढतो आणि जे त्यामुळे फुलांची संख्या पण वाढते. कॅल्शियम नायट्रेट आपण सोडणार तर त्याचे फायदे म्हणजे जे आपले झाड आहे त्यांची वाढ ही झपाट्याने वाढवते. दुसरा फायदा म्हणजे असा आहे तर झाडांना फांद्यांना लवचिक बनवते. बांधण्याआधी हे कॅल्शियम नायट्रेट हे सोडलं पाहिजे. अशा पद्धतीने कॅल्शियम नायट्रेट आणि जिओक्झॉलचा एकदम खास प्रकारे रिझल्ट येतोय, त्यामुळे आपण सोडणार आहे आणि याचे भरपूर असे फायदे आहेत. आणि हे औषध प्लॉट बांधायच्या अगोदर सोडलं पाहिजे मित्रांनो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.